K,B न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहे शिवर या गावी आणि आपण आता जे भाजपचे नवीन तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे त्यांचा परिचय जाणून घेणार आहोत. सर, आता तुमची आजच भाजपपदी तालुका अध्यक्षपदी निवड झाली, तर आपला परिचय आणि राजकारणामध्ये आतापर्यंत समजा भाजपमध्ये किती दिवसाचे काम?
माझं नाव सुरेश वाल्मिक राऊत, तरुण यांचा मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि 2002 साली, म्हणजे त्यापेक्षा 18 वर्षापूर्वी या जन्म झाला. या गावचे भूमिपुत्र शामराव जाधव साहेब त्या काळात तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष झाले होते आणि आपली जुने राजकीय होते प्रधान. आणि गाव चलो हे अभियान चालू होतं, त्या अभियानाच्या काळात दादूसाहेबांच्या गावी आले होते आणि त्या दिवसापासून आम्ही भारतीय जनता पार्टीशी जोडले गेलो, ते आजपर्यंत आहे. अनेक चढउतार करणारे आमचे यापुढे पुढील काळातही भाजपमध्ये काम करतो.
तर आता तुम्ही तालुका अध्यक्षपदी निवड झाली, तर तुमचा पुढचा जो भाजपचा समजा कार्यकर्त्याबद्दल किंवा नेत्याबद्दल आता तुमची काय पुढची भूमिका राहील?
मी स्वतःच एक कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याला काय काय अडचणी येतात ते त्याची पूर्ण जाणीव आहे. त्यामुळे कार्यकर्ता डोळ्यासमोर ठेवूनच मी पक्ष संघटना कशी मजबूत करता येईल आणि पक्ष संघटनेला मजबूत करण्यासाठी ते जे आयाम आहे त्याची आम्ही आयुष्यभर म्हणजे 20 वर्षाच्या काळामध्ये पूर्णपणे जाणीव आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं आमचे जे ज्येष्ठ मार्गदर्शक दादा असतील, गौरव पाटील असतील, दिनेश भाऊ असतील, त्याच्यानंतर माझी म्हणजे 8-9 तालुका अध्यक्षांचा काळात काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. मी त्या काळात अशोक बाबुराव जाधव या काळात हे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर निवृत्ती पाटील बारशे त्यांच्या काळात मी काम केलं. त्यानंतर शिवूर सुभाष बाप्पू जाधव हे तालुका अध्यक्ष झाले. त्यानंतर कैलास पवार हे अध्यक्ष झाले. त्यानंतर नारायण तुपे हे अध्यक्ष झाले. नारायण तुपे नंतर संभाजी कलापुरे अध्यक्ष झाले. त्यानंतर कल्याणराव दांगोडे अध्यक्ष झाले आणि नारायणराव पोरे. एवढ्या तालुका अध्यक्षासोबत मी काम केले. म्हणजे जुन्या नव्या या सगळ्या पिढीची, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पक्षातून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आलेले आहेत त्याची जाणीव आहे आणि आपण ग्रामीण भागात राहिलेलो आहे. आणि ज्येष्ठ मंडळी म्हणजे सुनील दादा असतील, कैलास पवार असतील, या सर्व तुमचे मोहन आप्पा असतील, या सगळ्या तुमचं मला सहकार्य आहे. तुमचे जे फार जनता पार्टीच्या सुरुवातीपासून ज्यांनी काम केलं आहे, गौरव पाटील दादा सोबत आहे. असे म्हणजे कालचीच गोष्ट अशी की भविष्य नाना इंगळे यांचे काल फक्त म्हणजे या जुन्या पिढी आणि नवीन पिढी या सगळ्यांचा मेळ घालून येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक गावात आणि येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या निवडणुकीमध्ये कसे मजबूत करता येईल आणि कार्यकर्त्याला कसं न्याय देता येईल, म्हणून हे सगळं करत असताना शेतकऱ्यांचे प्रश्न असतील आणि ग्रामीण भागातले प्रश्न असतील आणि बँकेच्या ज्या समस्या आहेत त्यासाठी एक असं अभिनव स्वरूपात आणि लोकशाही पद्धतीनं आंदोलनातून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो.
खूप धन्यवाद.
सर, आपला परिचय द्या.
मी गोरख पांडुरंग घायवळ, राहणार पानगाव. माझा परिचय असा, मी भारतीय जनता पार्टी 1993पासून जोडलेला कार्यकर्ता आणि भारतीय जनता पार्टीमध्ये युवा मोर्चाचं तालुका अध्यक्षपद भूषवलं. त्यावेळेस तालुक्यासाठी एकच सरचिटणीस राहत होता. दत्ता पाटलासोबत मी दोन्ही टर्म तालुका सरचिटणीस म्हणून पद भूषवलं. आणि सुरेशदादा 2004-3च्या दरम्यान, बरोबर झालं, 2004 किंवा 3च्या दरम्यान पक्षात आले. त्यांनी पक्ष बळकट केलं, खूप काम केलं आणि काम करत असताना एक हाडाचा कार्यकर्ता कसा असतो ही जाणीव त्यांनी सर्व जनतेलाच नाही तर आपल्या तालुक्यातील सर्व जे लहान मोठी जनता असतात सर्वांना दाखवून दिलं की एक हाडाचा कार्यकर्ता कितीही मोठा जर समोरून दिग्गज नेता आला तर त्याची पाठ लावू शकतो. असं एक जिवंत उदाहरण सुरेश भाऊ राऊत हे आपल्या समोर आहे. कारण की ज्यावेळेस आमदार होते भाऊसाहेब तात्याचा मुलगा त्यांच्या समोर पंचायत समिती उभा राहिला आणि सुरेश दादा हा एक फक्त हाडाचा कार्यकर्ता, गरीब परिस्थिती, आजही 1.5 ते 2 एकर जमीन असलेला कार्यकर्ता, या कार्यकर्त्यांनी आमदाराच्या मुलाला चारही मुंड्यात चूक केलं, असा सुरेश दादाचा अनुभव आहे. आणि यापुढेही सर्व कार्यकर्त्यांना घेऊन चालत असं मी त्यांच्या वतीने आशा बाळगतो. आणि सुनील दादासारखा माणूस जर त्यांना जर जोडी असेल तर निश्चितच ते तालुक्याला पूर्ण होईल. एवढं बोलतो, थांबतो.
K,B मराठी न्यूज साठी राजू आंबेकर, शिव.